श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार, आपण पाहत आहात BBM news. मी पूजा आपल्यासोबत आहे आणि आज आपण पाहणार आहोत जत तालुक्यात राबवण्यात आलेला एक अभिनव उपक्रम, ऊस बांधावर नारळ लागवड. राज्य शासनाच्या 150 दिवसांच्या कृती आराखडा कार्यक्रमांतर्गत हा उपक्रम कुंभारी येथे राबवण्यात आलेला आहे. कृषी क्षेत्रात नवीन प्रयोग आणि टिकाऊ शेती पद्धतींचा शोध घेतला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून कुंभारी येथे ऊस पिकाच्या बांधावर नारळांची लागवड करण्यात आली. या उपक्रमाचा शुभारंभ उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे आणि तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांच्या उपस्थितीत करण्यात आला. प्रगतशील शेतकरी माणिक आगतराव जाधव आणि कृष्णा आनंद जाधव यांच्या शेतातून या उपक्रमाची सुरुवात झाली. या उपक्रमात कृषी विभागाचे अनेक अधिकारी उपस्थित होते. यामध्ये मंडळ कृषी अधिकारी BD Dhadas, उपकृषी अधिकारी AA Bhosale, सहाय्यक कृषी अधिकारी PB Shinde यांचा समावेश होता. तसेच कुंभारी गावच्या सरपंच सौ ज्योती जाधव, उपसरपंच अजित सूर्यवंशी, ग्राम रोजगार सहाय्यक सूरज कुमार भाते तसेच गावातील मान्यवर, पीक स्पर्धा विजेते शेतकरी आणि मोठ्या संख्येने ग्रामस्थ या कार्यक्रमाला उपस्थित होते. या योजनेअंतर्गत गावातील 50 शेतकऱ्यांची निवड करण्यात आलेली आहे. त्यापैकी 25 शेतकऱ्यांना प्रशासकीय आणि तांत्रिक मजुरी देण्यात आली आहे. सध्या 11 शेतकऱ्यांनी प्रत्यक्ष लागवड पूर्ण केली असून सुमारे 9 हेक्टर क्षेत्रावर नारळाची लागवड झाली आहे. शेतकऱ्यांना ऊस पिकासोबत दुहेरी उत्पन्नाचा मार्ग मिळावा, शेत जमिनीचा अधिक उपयोग व्हावा आणि टिकाऊ शेतीचे मॉडेल उभं राहावं या उद्देशाने हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. कार्यक्रमाच्या शेवटी उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे आणि तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम यांनी शेतकऱ्यांनी अधिकाधिक या योजनेचा लाभ घ्यावा असे आवाहन केले. कुंभारीतील या उपक्रमामुळे शेतकऱ्यांच्या शेतीला नवीन दिशा मिळेल यात मात्रही शंका नाही.
नमस्कार, मी पांडुरंग शिंदे, सहाय्यक कृषी अधिकारी कुंभारी. महाराष्ट्र शासनाच्या 150 दिवसाच्या कृती आराखडा कार्यक्रमाअंतर्गत मौजे कुंभारी येथे ऊस बांधाच्या कडेला नारळ लागवड हा MREGS म्हणजेच महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत 1 हेक्टरला 20 झाडे याप्रमाणे शेतकऱ्यांना त्यांच्या बांधावर लागवडीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला असून या कार्यक्रमासाठी उपविभागीय कृषी अधिकारी श्री श्रीखंडे सर, तालुका कृषी अधिकारी श्री प्रदीप कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आणि या कार्यक्रमाचे उद्घाटन माननीय श्रीयुत अजय कुमार नष्टे सर, उपविभागीय अधिकारी जत आणि माननीय प्रदीप कदम सर, तालुका कृषी अधिकारी जत यांच्या उपस्थितीमध्ये काल कुंभारी गावामध्ये श्री माणिक आगतराव जाधव आणि श्री कृष्णा आनंदा जाधव यांच्या शेतावर नारळ लागवड करण्यात आली. त्यावेळेला मंडल कृषी अधिकारी श्री BD Dhadas sir तसेच उपकृषी अधिकारी अशोकराव भोसले सर तसेच कुंभारगावच्या प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौभाग्यवती ज्योती जाधव मॅडम, उपसरपंच अजित सूर्यवंशी तसेच पीक स्पर्धा विजेते आणि माजी सरपंच दाजी पाटील, बापू जाधव तसेच संभाजी कदम, महादेवी कदम, सर्व गावातील मान्यवर व इतर शेतकरी उपस्थित होते. यावेळेला सर्व शेतकऱ्यांनी म्हणजेच अल्प 2 हेक्टरच्या आत ज्यांची 8 खाते उतार आहे अशा सर्व शेतकऱ्यांनी गावातल्या या ऊस बांधाच्या कडेला नारळ लागवडीचा महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत लाभ घ्यावा असे आवाहन उपविभागीय अधिकारी माननीय श्री अजय कुमार नष्टे सर तसेच तालुका कृषी अधिकारी प्रदीप कदम सरांनी आवाहन केले.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.